आ, नमस्कार आता निवडणुकीचा जो प्रोग्राम लागला आहे त्याच्यानंतर आपण वेळोवेळी प्रेस कॉन्फरन्स घेतल्यात आणि आता आपण महत्वपूर्ण टप्प्यावर आलेलो हो। आहोत जो मतदानाचा दिवस आहे आणि आज प्रचार थांबतोय या टप्प्यावर आपली ही प्रेस कॉन्फरन्स होती आहे मी सर्व पत्रकारांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करते सर्वप्रथम आपल्याला सगळी माहिती तर आता थोडी तो डिटेल गेली आहे मी फक्त जे महत्वाचे मुद्दे आहेत तेवढेच फ्लॅश करते माझे सहकारी दोघंही मुख्य कार्यकारी अधिकारी आणि एसपी सर दोघे या ठिकाणी जिल्ह्याचे उपस्थित आहेत ते सुद्धा थोडक्यात त्यांची कायदा व सुव्यवस्था व आचारसंहितेचे प्रमुख म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी ब्रिफिंग करतील एकवीसशे पंचवीस आपले पोलिंग स्टेशन्स आहेत सात मेला आपल्याकडे सकाळी सात ते संध्याकाळी सहा मध्ये मतदान होणार आहे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून फुल प्रिपेअरनेस आमचा झालेला आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता मतदानाचा दिवस हा सात मे असल्यामुळे आमचे मतदान पथक जे आहे हे जवळपास सोळा हजार सातशे पासष्ट मतदान पथकातले कर्मचारी अधिकारी क्षेत्रीय स्तरावरील अधिकारी आमचं पोलीस पर्सनल मायक्रो ऑब्झर्वर हे सर्वजण पूर्णतः प्रिपेअर्ड आहेत सर्वप्रथम मी बद्दल बोले उष्णता तापमान असल्यामुळे आम्ही त्यांची सुद्धा काळजी घेतलेली आहे सर्वप्रथम मतदारांना हा जो लोकशाहीतला संविधानिक अधिकार दिलेला आहे मतदानाचा हा एक आनंदाई अनुभव व्हावा म्हणून आम्ही त्या ठिकाणी प्रशासनामार्फत जास्तीत जास्त प्रयत्न करत आहोत ग्रामपंचायतीमार्फत आम्ही पाण्याची व्यवस्था त्यातल्या त्यात थंड पाण्याची व्यवस्था आवश्यकतेनुसार ज्या मतदान पोलिंग स्टेशनवर सावली नसेल तिथे उभा असा क्यू ला झाकेल असा पोलिंग ला सावली देण्याचा प्रयत्न त्यानंतर शाळेमध्ये काही रूम्स वॅकंट असतात त्या रूम वेटिंग रूम म्हणून आम्ही करत आहोत त्या ठिकाणी वृद्ध आणि इतर रांगेतले पुढचे लोक त्या ठिकाणी बसू शकतील त्यांना आम्ही कुपणे देणार आहोत आणि त्यांना गरजेनुसार जशी जशी लाईन पुढे येईल किंवा मॉनिटर करण्याचा प्रयत्न करणार आहोत आम्ही शहरात आपण बघितलं असेल ठिकठिकाणी क्यू आर कोड पण लावलेले आहेत आपलं मतदान कुठे आहे ते ओळखा मोबाईल मध्ये ही सुविधा उपलब्ध करून दिली आहे स्वीप ऍक्टिव्हिटीज मधनं आपण बघत आहात विविध उपक्रम राबवून महिला असतील दिव्यांग असतील युवा पिढी असेल सगळ्यांनाच आम्ही आवाहन केलं आहे की हा संविधानिक आणि महत्वपूर्ण अधिकार आहे आणि आपण तो बजवावा यासाठी प्रशासनाने भरपूर प्रयत्न केलेले आहेत आणि साथ मेला आपल्या मार्फत माझं लातूरकरांना आव्हान राहील की आपला हा महत्वपूर्ण जो अधिकार आहे तो साथ मेळा त्यांनी बजवावा आणि लोकशाहीतला हा महत्वपूर्ण टप्पा आणि राज्यामध्ये आपला लातूर पॅटर्न हा टक्केवारीमध्ये सुद्धा एक आगळा वेगळा प्रयोग करेल असं मी मार्फत अपील लातूरकरांना करू इच्छिते याचबरोबर काही नाविन्यपूर्ण उपक्रमांची मी या ठिकाणी आपल्या समोर आ, मांडू इच्छिते की काही महिलांसाठी तर आपण दरवेळेस हे बूथ करतच असतो पण आमचा प्रयत्न आहे की ड्रायव्हर सुद्धा महिला असेल पोलीस कॉन्स्टेबल सुद्धा महिला असेल मतदान पथकातली पण महिला महिला असेल बीएलओ पण त्या ठिकाणी महिला असेल आणि दिव्यांग असतील तर दिव्यांगच सगळे असतील आणि बाहेर जे बीएलए आमचे असतील बीएलओ त्यांचं छोटस जे मतदान पथक असेल त्या ठिकाणी वुमन्सच्या समोर महिलांच्या ज्या योजना आहेत किंवा दिव्यांगाच्या तिकडे दिव्यांगाच्या योजना आहेत त्याचा सुद्धा प्रचार प्रसार हा सुद्धा प्रयत्न आम्ही करणार आहोत चाकूर येथे मी आधी पण सांगितलं होतं की वडवळ येथील दुर्मिळ ज्या वनौषधी आहेत याचा सुद्धा आपण त्या ठिकाणी एक बूथ बांबूचं एक बूथ बूथ इको फ्रेंडली बूथ आपण या ठिकाणी करणार आहोत या पाचही बूथमध्ये प्लस लातूर ग्रामीणमध्ये आपण मतदारांना सीड्स देणार आहोत मतदान करायचं आहे आणि त्याचबरोबर घरी जाऊन त्यांनी बी लावायचं आहे कारण लातूर हा आवर्षण प्रवण क्षेत्र आणि दुष्काळाचा आहे म्हणून एक नवीन प्रयोग की छोटी छोटी रोपटे किंवा बी मोठी रोपटे याच्यासाठी देत नाही की मतदारांचा आधीच उन्हाळा आहे आणि ती कितपत घेऊन जातील परत म्हणून बियांचा प्रयोग आपण त्या ठिकाणी करणार आहोत याद्वारे आपल्या मार्फत मी पुनश्च मतदारांना सुद्धा करेल की प्रत्येक मतदारांनी मतदान झाल्यानंतर जशी शाही असेल तसं एक रोपट लावलं तर पुढच्या काही काळासाठी आपल्याला खूप चांगल्या रीतीने त्याची मदत होईल आणि नवीन बायो बायंडा आपण या ठिकाणी पाळू शकू बेल इंजिनियर सगळ्यात महत्वाचा घटक जो ईव्हीएम आहे बीयू सीयू आणि बीबी पॅट याचं ट्रेनिंग याचं रँडमायझेशन खूप व्यवस्थित झालेलं आहे याबद्दल लोकांच्या मनात ज्या शंका होत्या त्या सुद्धा आम्ही दूर केलेल्या आहेत आमच्या सेक्टर ऑफिसरकडनं रिझर्व जे आहे पोलिंग स्टेशन कुठल्याही ठिकाणी अडचण झाली तर पंधरा ते वीस मिनिटात त्यांच्यापर्यंत पोहोचतील या प्रकारची प्रक्रिया कम्युनिकेशन प्लॅन मार्फत आम्ही केलेली आहे बाजूच्याच आम्ही वेबकास्टिंग सीसीटीव्ही या या मार्फत मी स्वतः ठिकाणी मॉनिटर करू शकणार आहे क्रिटिकल जे आमचे सोळा बूथ आहेत एसपी साहेब सुद्धा या ठिकाणून मॉनिटर करू शकणार आहेत <coughs> क्रिटिकल पोलिंग स्टेशनला मायक्रो ऑब्झर्व्हर वेबकास्टिंग प्लस सी च्या काही आवश्यकतेनुसार त्या ठिकाणी तैनात करण्याची पण आमची या ठिकाणी पूर्ण तयारी झालेली आहे एकंदरीतच या सर्व याच्यामध्ये सात तारखेच्या अनुषंगाने होम वोटिंगचा मला ठिकाणी विशेष उल्लेख करावा असा वाटेल की आमचे एकशे तीस एकशे एकतीस पत्कांनी दोन हजार तीनशे त्र्याहत्तर लोकांना जवळपास दोन हजार एकशे तीस लोकांपर्यंत पोहोचले आहेत ज्यामध्ये दिव्यांग आणि पंच्याऐंशी प्लस आहेत याचा सा खूप चांगला पॉझिटिव्ह ज्या गोष्टी आहेत सकारात्मक आहेत आपण सुद्धा आपल्या वृत्तपत्रात देऊन लोकांपर्यंत पोहोचल्या आहेत राज्य स्तरावर सुद्धा दोन जे स्वीप ऍक्टिव्हिटीज झालेल्या आहेत विशेषतः बीएसएफ जवानांची आणि भटक्या व विमुक्त जमाती ज्या आहेत ज्यांना आम्ही ओळखपत्र दिलं होतं पहिल्यांदा त्या सगळ्यांनी निर्धार केला आहे की यावेळेस ते मतदान करणारच याचा सुद्धा स्वीप ऍक्टिव्हिटीतला जो आपला व्हिडिओ आहे तो ईसीआयने त्या ठिकाणी आवर्जून मागवून घेतलेला आहे तर या काही जिल्ह्यातल्या ठळक हायलाईट्स होत्या ज्या मी आपल्या पुढे दिल्या आहेत पोल प्रिपेडनेस तुम्हाला माहिती आहे आता बहात्तर टक्के अठ्ठेचाळीस बहात्तर तास अठ्ठेचाळीस तास आणि चोवीस तास आम्ही सर्व सतर्क आहोत पूर्ण त्या ठिकाणी बघत आहोत आचारसंहितेच्या दृष्टीने सुद्धा आमचे पथक सीसीटीव्ही व्हिडिओ मॉनिटरिंग या सगळी तयारी झालेली आहे अजून एक उल्लेख करावा वाटतो की निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मी तर आहेच पण महिला अधिकारी म्हणून माझ्याकडे सहा कॉन्स्टिट्युएन्सी पैकी चार महिला या एआरओ आहेत याचा मला सारखा अभिमान वाटत आहे या सगळ्या ह्याच्यात ही धुरा नेतृत्वाची त्या खूप चांगल्या रीतीने सांभाळत आहेत काही माझ्या प्रिसाइडिंग ऑफिसर सुद्धा आहेत पोलीस कर्मचारी सुद्धा आहेत आणि त्यांनी सुद्धा या ठिकाणी खूप चांगल्या रीतीने ते तयारी करत आहेत तर बाहेरचं प्रतिकूल वातावरण असलं तरी सुद्धा मतदार आणि सगळ्या त्यांनी जास्तीत जास्त यावं यासाठी आमचा एक पॉझिटिव्ह प्रयत्न आहे आणि त्या दृष्टीने प्रशासन पूर्ण तयार आहे प्रिपेअर्ड आहे आणि आम्ही आत्म कॉन्फिडंट आहोत मी एस पी सर्वांना विनंती करेल की कायदा सुरक्षेच्या दृष्टिकोनात आपण या ठिकाणी आपली मान लोकसभा सभा निवडणूक ही शांततेप निर्भयपणे पार पडण्यासाठी पोलीस प्रशासनाने संपूर्ण आपला जो पोलीस दल आहे लातूर पोलीस दल त्याचा पुरेपूर उपयोग करण्याचं करण्याच्या दृष्टिकोनातून ऑलमोस्ट हंड्रेड पर्सेंट आपण फोर्स यूज करत आहोत त्यामध्ये आपल्या जिल्ह्याचे सोळाशे एक्केचाळीस अंमलदार निवडणूक प्रक्रियेमध्ये असणार त्याचबरोबर एकशे एकोणतीस ऑफिसर्स आपल्या जिल्ह्याचे असणार ते त्याचबरोबर बाहेरून आपण मोठ्या प्रमाणात फोर्स मागवलेला आहे ज्यामध्ये एकशे पंधरा अधिकारी आपले बाहेरून आलेले आहेत त्याचबरोबर एकवीसशे सत्तावीस अंमलदार आपल्याकडे बाहेरून आलेले आहेत होमगार्ड आपल्याकडे अठराशे असे तैनात असणार आहेत विविध जिल्ह्यातून आपल्याकडे फोर्स आलेला आहे अकोला गडचिरोली सोलापूर चंद्रपूर अशा वेगवेगळ्या भागातून आपल्याकडे फोर्स पोहोचलेला आहे ऑलरेडी त्याची ट्रान्सपोर्टची व्यवस्था आणि ची, व्यवस्था पूर्ण करण्यात आलेली आहे जेणेकरून ते चांगल्या प्रकारे आपलं कर्तव्य शेवटच्या दोन दिवसामध्ये पार पाडू शकतील एकंदरीत आपल्याकडे दोनशे चौवेचाळीस अधिकारी तीन हजार सातशे अडुसष्ट अंमलदार आणि अठराशे होमगार्ड असे अशा प्रकारे आपल्याकडे या इलेक्शनच्या प्रक्रियेमध्ये तैनाती असणार आहे त्याच्या व्यतिरिक्त सशस्त्र पोलीस दलातील चार कंपनी आपल्याकडे तैनात झालेल्या आहेत त्यापैकी एक बीएसएफ ची कंपनी आहे आणि चार आंध्रा रिझर्व पोलीस फोर्स आहेत अशा प्रकारे चार आपल्याकडे कंपनीज तैनात आहेत आणि ते वेगवेगळ्या स्ट्रॅटेजिक पॉईंटवर तैनात असणार आहेत आपण छत्तीस असे स्ट्रॅटेजिक पॉइंट्स पूर्ण जिल्ह्याभरामध्ये काढलेले आहेत जिथे विविध स्वरूपात हे सशस्त्र पोलीस दल आपल्या पोलीस लोकल पोलीसच्या सोबत असणार आहे जेणेकरून कोणत्याही परिस्थितीला ते लवकरात लवकर रिस्पॉन्ड करू शकतील त्याचबरोबर बुथवर आपली असणारच आहे त्याचबरोबर प्रत्येक बुथला सर्व बुथला आपण एकशे सात मध्ये डिवाइड केलेला आहे आणि प्रत्येक सेक्टरमध्ये एक सेक्टर अधिकारी त्यासोबत दोन अंमलदार आणि दोन होमगार्ड अशा प्रकारे व्हेकल सोबत आपण दिलेले आहे जेणेकरून दहा ते पंधरा बुथवर एक सेक्टरची टीम अशी असणार आहे कोणत्याही बुथ व जर काही प्रॉब्लेम झाल्यास ताबडतोब ते रिस्पॉन्स तिथे करू शकतील पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तिथे पोहोचू शकतील अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या वे वे टीम्स त्याचबरोबर प्रत्येक स्टेशनला आपण क्विक रिस्पॉन्स जी पण सशस्त्र असणार आहे कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी ती सक्षम असणार आहे सर्व या टीम्स कडे रूट मॅप आपण दिलेला आहे प्रत्येक बूथची ओळख व्हावी यासाठी आजपासूनच आपण पेट्रोलिंग सुरू करत आहोत जेणेकरून शेवटच्या दोन दिवसां दोन दिवसाच्या अगोदरच त्यांना आपापल्या रूट्सची आणि आपापल्या जाईल आपल्याकडे एन्फोर्समेंटच्या दृष्टिकोनातून एस एस टी पथकं जे आहेत त्याला सशस्त्र अजून करण्यात आलेलं आहे जसं आता सांगण्यात आलं की मोठ्या प्रमाणात अजून त्यांना ते करण्यात येणार आहे आणि त्यांचं निगराणी जी आहे त्याच्यावर जे निरीक्षण आहे ते अजून चांगल्या प्रकारे करण्यात येणार आहे आपले जे इंटरस्टेट बॉर्डर चेकपोस्ट आहेत तिथे आपण सशस्त्र एलिमेंट वाढवत आहोत ये आ ले ले आ हे जे आपले बाहेरून सीएपीएफचे पी एफ चे फोर्सेस आलेले आहेत त्यांचे हाफ सेक्शन आपण या बॉर्डर ठेवणार आहोत आपल्याकडे जे इंटरस्टेट बॉर्डर पॉइंट आहेत त्याच्या व्यतिरिक्त बॉर्डर सिलिंग पॉईंट्स आपण आयडेंटिफाई केलेले आहेत अशा प्रकारे चार बॉर्डर सिलिंग पॉईंट्स आहेत आपले जे आतापर्यंतचे इंटरस्टेट बॉर्डर चेकपोस्ट होते ते मेन रस्त्यांवर लागलेले होते मेन हायवेजवर लागलेले होते अनेक गाव रस्ते असतात छोटे मोठे रस्ते असतात जिथून तस्करी होण्याच्या प्रमाण असू शकतो त्यासाठी असे बॉर्डर सिलिंग पॉइंट आपले आयडेंटिफाय झालेले आहेत आणि ते बॉर्डर सिलिंग पॉईंट प्रचार संपल्यानंतर म्हणजे पुढच्या एका तासामध्ये ते होऊन जातील आणि पुढच्या अठ्ठेचाळीस तास निवडणूक संपेपर्यंत ते हे दृष्टिकोनातून आपल्याकडे अठ्ठावीस लाखाची दारू आपण पकडलेली आहे पाचशे एकोणसाठ गुन्हे आपण त्याच्यामध्ये दाखल केलेले आहेत आर्म्स ऍक्टचे अठरा गुन्हे आपण दाखल केलेले आहेत प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन मध्ये आपण दोन हजार नऊशे अठ्ठावन्न एकशे सात सीआरपीसी अंतर्गत कारवाई केलेल्या आहेत एकशे दहाच्या दोनशे चाळीस आपण कारवाई केलेल्या आहेत जे गँग्स असतात आपल्याकडे त्यांना तडीपार करण्यासाठी आठ असे वेगवेगळ्या गुन्हेगारांना आपण तडीपार केलेला आहे छप्पन आणि सत्तावन्नचे प्रस्ताव हे मोठ्या प्रमाणात आपण पुढे निर्णयावर नेलेले आहेत एमपीडीए एमपीडीएच्या अंतर्गत जी सर्वात मोठी कारवाई असते प्रिव्हेंटिव्हच्या दृष्टिकोनातून तसे चार आपले सक्सेसफुल प्रस्ताव झालेले आहेत आणि त्या प्रस्तावांना मान्यताही शासनाकडून आपल्याकडे भेटलेली आहे पुढच्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर्स साठी जे सशस्त्र पोलीस बल आहे त्याच्यासोबत वेगवेगळ्या ठिकाणी रूट मार्चेस घेण्यात येत आहेत आता पण चालू आहेत काही जागी ऑलरेडी रूट मार्चेस झालेले आहेत पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये मोठ्या प्रमाणात अजून आम्ही घेणार आहोत जेणेकरून एक कॉन्फिडन्स राहावा पब्लिकमध्ये की पोलीस प्रशासन रस्त्यावर आलेलं आहे आणि कोणत्याही परिस्थितीला समोर जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस आपल्याकडे तैनात आहे स्ट्रॅटेजिक पॉईंट बाबत मी आता सांगण्यात आलं स्ट्रॅटेजिक पॉईंट्स आपल्याकडे फार महत्वाचे आहे जेणेकरून जो रिस्पॉन्स टाइम आहे प्रत्येक गावामध्ये किंवा प्रत्येक एखाद्या शहरामध्ये लातूरमध्ये एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी पोहचायचा वीस पंचवीस मिनिटं आपल्याला लागू शकतात एका टोकातून दुसऱ्या टोका हा वेळ कमी व्हावा त्यासाठी आपण वेगवेगळ्या स्ट्रॅटेजिक पॉईंट्स ठरवलेले आहेत आणि तिथं आपली तैनात असणार आहे एकंदरीत पोलीस प्रशासनाला जेवढी आपल्याला फोर्सची आवश्यकता होती तेवढी आपल्याला भेटलेली आहे जे आमचे कडून पोलीस हेडक्वॉर्टर्स आपल्याला भेटलेली आहे आणि पोलीस प्रशासन हा पूर्ण कालावधी हा पूर्ण निवडणुकीचा जो कालावधी आहे तो शांततेत व निर्भयपणे पार पडण्यासाठी सज्ज आहे कोणालाही काही प्रॉब्लेम असल्यास नक्कीच एकशे बाराला कॉल करावा आमच्या कंट्रोल रूमला कॉल करावा किंवा सी व्ही जी लॅप आहे त्याच्यावर आपली तक्रार नोंदवावी आणि नक्कीच त्याचं निराकरण करणे धन्यवाद महसूल पोलीस प्रशासनासोबतच वाड्या तांड्या वस्तीपर्यंत जाणारा सगळ्यात मोठा विभाग म्हणजे जिल्हा परिषद आहे आणि जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे आचारसंहितेचे तर प्रमुख आहेत सर्व टप्प्यांमध्ये स्वीप आता हिट ची जी आरोग्य यंत्रणा आहे त्याच्यामार्फत त्यांनी स्पेशल ऑर्डर्स काढलेले आहेत जे ते सांगतील आणि आता वोटर अवेअरनेस साठी सुद्धा आशाताई आणि अंगणवाडी ताई यांच्या मदतीने घरोघरी जो सर्वे चालला आहे त्याच्याबद्दल सुद्धा अनुमोल तुम्ही थोडंसं सांगा सर्वांना नमस्कार आज थोड़ा थोडक्यात मी तीन चार विषयाबद्दल आपल्याला माहिती देणार आहे पहिलं माहीत आहे की थोडसा हिटवेची परिस्थिती सुरू आहे त्याच्यामुळे आम्ही ग्रामपंचायतीच्या मार्फत प्रत्येक पोलिंग पिण्याची पाण्याची व्यवस्था शेडची व्यवस्था दिव्यांग देण्यासाठी वेनसेफची व्यवस्था हे आम्ही प्रोव्हाइड करणार आहे प्रत्येक बूथ खूप पोलिंग मध्ये आणि त्याचे त्याचे ऑर्डर्स आम्ही ऑलरेडी काढलेले आहेत त्याचबरोबर प्रत्येक पोलिंग बूथवर हेल्थ स्पेशालिटीज त्याच्यामध्ये मध्ये पॅरामेडिकल स्टाफची नियुक्ती ऑलरेडी झालीली आहे ज्याच्याकडे ज्याच्यामुळे कोणी हेल्थ रिलेटेड इमर्जन्सी झाली तर आम्ही डायरेक्टली त्यांना ऍड्रेस करू शकतो त्याचबरोबर त्याचबरोबर यस एंड गो बी स्वीप ऍक्टिविटीज बद्दल जसं मॅडम आता सांगितलं प्रत्येक गावामध्ये अंगणवाडीचे मार्फत आशा कार्यकर्त्याचे मार्फत आम्ही प्रत्येक घरी जाऊन एक स्टिकर्स लावतो वोट करण्यासाठी हे खूप चांगली आम्ही स्वीप ऍक्टिव्हिटी घेतली होती ज्याच्यामध्ये आम्ही प्रत्येक घरी जाऊन प्रत्येक आम्ही व्होटरला वोटिंग करण्यासाठी हे ऑलरेडी झालेली आहे हे कारवाई आणि आज पाच तारखेला आम्ही एक वॉकथॉन सुद्धा काढली होती ज्याच्यामध्ये प्रत्येक टीचर्सला बीएलओ ला आम्ही आवाहन केला होता की तुम्ही सकाळी किंवा इव्हनिंग एक एक वॉकअनच नियोजन करा आणि ते आता सुरू आहे आणि रात्रीपर्यंत रिपोर्ट एक माझ्याकडे एन सी रिस्पॉन्सिबिलिटी आहे जिल्ह्यामध्ये मी थोडक्यात आपल्याला एक माहिती देऊ शकतो की टोटल आजपर्यंत दर्ज झालेली आहे त्याचबरोबर वेगवेगळी सभासाठी गाड्याची परवानगीसाठी बॅनर्स पोस्टर साठी टोटल फाईव्ह हंड्रेड अँड थर्टी फाईव्ह परमिशन एफत दिलेली आहे त्याचबरोबर कॅशची जप्ती आमची जी एस एस टी आहे टोटल थर्टी फाईव्ह एस एस टी स्ट्रॅटेज सर्वेलन्स टीम जिल्ह्यामध्ये नियुक्त आहे आणि स्पेशली जे आपले इंटरेस्टेड पॉइंट आहे तिथे तर आमची एस एस टी ची प्रोएक्टिव्ह दोन ठिकाणी कॅश सीजरची कारवाई सुद्धा झालेली आहे एक मध्ये आणि एक मध्ये स्पेसिफिकली जरी सांगायचे तर शिरूर मध्ये आणि औरत मध्ये दोन ठिकाणी कॅश चे सीजरची कारवाई सुद्धा झालेली आहे आणि त्याचबरोबर लेखर बाबत स्टेट पोलीस डिपार्टमेंटनी आणि एक्साईज डिपार्टमेंटनी दोन्ही मिळून टोटल वन पॉईंट वर्क ऑफ याची जप्ती केलेली आहे तर अशा टोटली Uh, आज आजपर्यंतची कारवाई आहे आज सर्वांना माहिती आहे की लास्ट डे आहे प्रचार प्रसिद्धीच्या आणि आज सहा वाजेनंतर बंदी होणार आहे त्याच्यासाठी सुद्धा आम्ही सगळे एफ एस टी प्रमुख सोबत बीडीओ सोबत ऑलरेडी एक मीटिंग घेतली होती त्यांना एक विशेष इन्स्ट्रक्शन दिलेले आहे तिथे एफ एस टीची प्रोएक्टिव्हनेस इन्क्रीज होणार आहे स्पेशली बाकी कंजेस्टेड मध्ये आणि जे क्रिटिकल एस टी पॉइंट आहे इंटरस्टेट पॉईंट तेथे आम्ही अडिशनल मॅन पॉवर सुद्धा प्रोव्हाइड करणार आहे तर नेक्स्ट फोर्टी एट आवर्स मध्ये आमची कारवाई आहे डेफिनेटली ते इम्प्रूव होणार आणि इन्क्रीज होणार सेन्सिटिव्ह असतात त्याच्यामुळे बाकी आयथिंक मॉडेल कव्हर झालेलं आहे आणि एमसीसी बद्दल माहिती होती थँक्यू असेल तर डेफिनेटली काढणार ते प्रायव्हेट डिफेसमेंट मध्ये येतात आमच्याकडे अशी पर्टिक्युलरली माहिती मिळाली यावर जरी मिळाली मी विचारतो आपल्याकडे माहिती असेल तर प्लीज मला सांगतो कळलं दुसरं असं आशे बोर्ड लावायचे असते झेंडे लावायचे आहेत तर आपल्याला परवानगी घ्यावी लागते माझ्या घरावर एखाद्या परवानगी घ्यावी लागते आणि अशी ज्यांनी लावला असेल त्यांनी परवानगी घेतली का आणि त्याला किती रुपयांनी ते रोजचा बोर्ड बसला टोटल आतापर्यंत एटी वन परवानगी दिलेली आहे बॅनर्स पोस्टर आणि फ्लॅग साठी

ऑलरेडी तेच यंत्राच्या मशीनच्या बाबतीत सुद्धा असतात आपल्याकडे भरपूर रिझर्व आहे आणि काही अडचण नाही म्हणजे त्याच्यामध्ये आपण लगेच त्यांना रिप्लेस करू शकतो वाहन संख्या त्यांना बसेस आता काय प्रत्येक ठिकाणी त्यांची पोलिंग याच्या बाबतीत एआरओ व्यवस्था करतात तर नॉर्मली आम्हाला एक मोठं कंटेनर लागतं ज्यावेळेस ईव्हीएम वगैरे ते आणणार असतील आणि बाकीचे जिप्स असतात दोन एक ची स्वतःची जीप असते आणि त्या कंटेनर मधल्या जे आमचं स्कॉटिंग करत पोलीसची एक जीप असते आणि ईव्हीएम आणि त्यांचं बॅलेट आणि सीयू चा एक मोठं कंटेनर असतं त्या पद्धतीने सहाजी असतील तरी बसेसची संख्या म्हणजे जिल्ह्यामध्ये आज रोजी टोटल नंबर आता आम्ही काल कमिशनिंग केलं रात्री कमिशनिंग करून सगळ्या पार्टीज आणि ते सगळं द्यावं लागतं तर आज रोजी बीयू पाच हजार चौऱ्याण्णव आहेत सीयू दोन हजार पाचशे अठ्ठेचाळीस आहेत आणि व्हीव्हीपॅट दोन हजार सातशे साठ आहेत आणि आपल्याकडे एफ एल सी झालेले सुद्धा आमच्याकडे आहेत जरी या मध्ये व्ही पॅट जर हिटमुळे जर जास्तीत जास्त खराब झाले तरी आम्हाला काही काळजी नाही कारण एफ एल सी झालेले व्हीव्हीपॅट जिल्ह्यामध्ये उपलब्ध आहेत ज्याची काळजी आम्ही घेतली